Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. मालेगाव येथे रणभूमी ऑटोमोबाईल गणेश चतुर्थी शुभ मुहूर्तावर माननीय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांच्या शुभ हस्ते शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांच्या हस्ते उद्घाटन ठेवण्यात आले होते. तसेच रणभूमी ऑटोमोबाईल यांचे विक्रमी मोठ्या प्रमाणात सुरू झाले आहे. मालेगाव तालुक्यात स्वराज्य ट्रॅक्टरचे परिसरात नाव केले आहे. एकशे एक ट्रॅक्टरची विक्री झाली आहे. त्यामुळे डीलरचे आणि त्यांच्या साथीदारांचे परिसरात कौतुक केले आहे. तुलसी विवाहाला बुकिंग असून शोरूममध्ये ट्रॅक्टर शिल्लक नाहीत. त्यांच्याकडून कंपनीने एक महिन्याची मुदत मागून घेतली. ट्रॅक्टरचे डीलर एकनाथ वाघ, निवृत्ती झारोळे तसेच त्यांचे सहकारी संजय सूर्यवंशी, रोहित निकम, ललित मानकर, मॅनेजर संकेत गाडे, मंगेश भंडारी परिसरातून शेतकरी वर्गाचे ट्रॅक्टर शौकीनांचे भरभरून प्रतिसाद मिळाला आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी तुकाराम गवळी, मालेगाव.
मला पोरं लग्न केलं वीस नंतर दोन हजार वीसला
दादा, तुम्ही प्रॉपर इथले आहेत का?
निफाड,
जानेवारी लग्न होतं.
निफाडचे आहेत का? बरं बरं बरं.
पत्रिका वाटायला विकास भेटत
आणि क
धामोरी कोपरगाव तालुका, धामोरी कोपरगाव तालुका.
काय पॅक करायचो पंधरा गरज बघायचो.
धामोरी, कोपरगाव तालुका. अ, काय नाव आहे तुमचं?
पण संजय सूर्य
एकनाथ दत्तात्रय वाघ, एकनाथ दत्तात्रय वाघ.
एकनाथ दत्तात्रय वाघ. इकडे कधीपासून राहता मालेगावला?
आता दोन महिने झाले शोरूम चालू करून.
दोन महिने झालेले का? बरं. आणि याच्या आधी काय करायचे मग?
याच्या आधी बँकिंग मध्ये होतो आठ वर्ष,
हा का? हं. को कोणत्या बँकेत?
कोटक महिंद्रा बँक
कोटक महिंद्रा बँक, एरिया मॅनेजर म्हणून.
काय म्हणून? एरिया मॅनेजर होते का? रिकव्हरी होते का तुमच्याकडे?
नाही, सेल्स सेल्स रिकव्हरी सगळंच बघायचं.
सेल्समॅन सर्व होतं. बरं बरं. आणि मग इथे या क्षेत्रात कसं काय पडले मग?
आता एक्सपिरियन्स त्याच्यातच होता ना, ट्रॅक्टर इंडस्ट्रीमध्ये, ट्रॅक्टर फायनान्स मध्येच होतो.
बरं. तुमचं अच्छा, तुमच्या शोरूमचं काय नाव आहे?
रणभूमी ऑटोमोटिव्ह,
हां हां. कोणते कोणते ट्रॅक्टर ठेवता तुम्ही?
स्वराजचे सगळे व्हेरियंट, सतरा एच पी पासून सत्तर एच पी पर्यंत.
कोणते कोणते तरी? अच्छा, बरं. आणि किती टॉप आहे तुमच्या इथे? किती लोकांचं आहे?
स्टाफ दहा जणांचा स्टाफ.
दहा जणांचं. तुम्ही मॅनेजर आहेत का मग?
हो, आम्ही डीलरच.
तुम्ही डीलर आहेत का? मॅनेजर कोण आहे इथे मग?
मॅनेजर आहे संकेत गाडे म्हणून,
अच्छा. हं,
ते आमचे पार्टनर आहेत.
अच्छा, भाऊ कुठले आहेत?
आणि ते मंगेश साहेब आहे. घ्या मंगेश साहेब.
हां, सेंचुरी.
चिंचव्याचे आहे आम्ही, चिंचवे, उमराणे चिंचवा.
हां हां. बरं.
बरं बरं ठीक.
पवार आहेत का?
झारोळे.
झारोळे.
झारोळे, उमराणे चिंचवण.
चिंचवा, हा.
त्यांचं मोठं हॉटेल आहे आत्मा ढाबा.
आप
हॉटेल आहे, पंप आहे, बार आहे.
अच्छा, हां हां. भाऊ ते
अं, साहेब, आम्ही निफाडचे आहे प्रॉपर.
हां.
मंगेश भंडारे.
मंगेश बाळासाहेब भंडारे.
काय करता तुम्ही?
मी आता हेच.
डीलर आहे ते.
डीलर आहेत का? अच्छा. भाऊ ते
आमचे प्रथम ग्राहक आहेत स्वराजचे या या शोरूमचे या शोरूमचे.
अच्छा, स्वराजचे प्रथम. कुठले आहेत?
अनुभव सांगा तुमचा.
अनुभव काय आहे तुमचा ट्रॅक्टराबद्दल? हा ना. किती वर्ष झाले, किती वर्षापासून तुम्ही स्वराज ट्रॅक्टर वापरताय?
आत्ता इथे?
या शोरूमच्या ओपनिंगचं.
हा का? शोपनिंग तुम्ही केलेले? अच्छा अच्छा.
तुम्हाला ट्रॅक्टर बद्दल माहिती आहे, भाऊ सांगतील तुम्हाला
आणि
हां हां.
व्यवस्थित.
नाही नाही, काय सर भाऊ ते कुठले आहेत?
वाहन क्षेत्रामध्ये नंबर एक आहे. जे सी बी, पोकलँड.
शांतीलाल रामा शिंदे, दाभाडी.
दाभाडीचे आहेत का?
हो.
बर, शिंदे. तुम्ही पण आहेत का मग पार्टनरशिपला?
नाही,
नाही,
नाही नाही, ट्रॅक्टर
ट्रॅक्टर घेतलं.
ट्रॅक्टर तुम्ही
घेतले आम्ही.
ग्राहक आहे.
ट्रॅक्टर तुम्ही घेतलं, ग्राहक आहेत असं.
हो,
अच्छा अच्छा. किती दिवस झाले ट्रॅक्टर घेऊन तुम्हाला?
आता या दसऱ्याला घेतला आम्ही.
बरं, आणि त्याच्या आधी पण घेतलेलं होतं का ट्रॅक्टर?
त्याच्या आधी माझ्याकडं पन्नास हॉर्स पॉवरचा बेलारूस रशियन ट्रॅक्टर होता.
हां हां हां.
हा,
अच्छा.
स्वराज स्वराज बद्दल विचारला ना
रशियाचा ट्रॅक्टर होता तो.
तुम्हाला स्वराजबद्दल काय वाटलं तरी, काय
काय?
स्वराज एक नंबर, चोवीस कॅरेट सोनं आहे.
अनुभव वाटला? अच्छा.
हेवी ड्युटीचा ट्रॅक्टर आहे. कोणत्याही कामाला एकदम परफेक्शन आहे कामाला.
परफेक्ट. अच्छा. तुम्ही प्रत्येक क्षेत्रात वापरून, म्हणजे प्रत्येक कामात वापरून पाहिलेले ते?
हो हो
त्यांच्याकडे
हां हां.
हो, प्रत्येक बरोबर.
जे सी बी, पोकलँड, मोठे मोठे
माझ्याकडे सहा पोकलँड आहेत, जे सी बी आहे.
अरे वा. हां हां.
म्हणजे आमचा वडिलोपार्जी म्हणजे हा गाडी वगैरे ट्रॅक्टर हा आमचा व्यवसाय होता.
वाहन क्षेत्रामध्ये ट्रक्स होते.
ट्रक होत्या पहिले.
अरे वा.
एक ट्रकवरती पन्नास एकर शेती केली आमच्या वडिलांनी.
हो. पण तुम्ही खुश आहेत ना ट्रॅक्टर घेऊन?
हो, एकदम एकदम खुश आहेत.
बर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, डीलर चांगले आहेत आणि सर्व्हिस चांगली आहे डीलरची, सगळ्यात महत्त्वाचं.
हां. सर्व्हिस चांगली आहे. अच्छा. आणि सर्व्हिसिंग वगैरे ट्रॅक्टरची इथेच होते का?
सर्व टोटल इथं
इथेच होते,
सर्व इथेच होतं
होतं काम.
इथेच सगळं
का?
हो,
अवेलेबल आहे इथे.
सर्व म्हणजे आहेत बुवा तुमचे
सर्व ग्रुप मध्ये सगळं अवेलेबल.
सर्व्हिस, स्पेअर सगळं.
सर्व.
सर्व स्पेअर पार्ट वगैरे सर्व आहे.
आणि सूर्यवंशी साहेब म्हणते?
मी सेल विभाग होतो.
हा का?
हो.
हां हां. आणि तुम्ही बी ज्या दिवशीपासून ओपनिंग झाली तुम्हाला ते आम्हाला ते माहिती आहे तुमच्याबद्दल, स्वराजचे भरपूर अनुभव आहेत तुम्हाला.
हो, तेव्हा. हो,
तुम्ही मालेगाव तालुका मध्ये काम केले, सटाण्या, बागलाण कोणतं सोडलं नाही तुम्ही, कळवण सोडलं नाही, सर्व ठिकाणी फिरून आलेले तुम्ही.
बरोबर बरोबर.
पुन्हा परत मालेगावमध्येच, मायभूमीमध्येच परत आले तुमच्या
पुन्हा स्वराज.
मेरा स्वराज अपना स्वराज.
तुम्ही.
मेरा स्वराज म्हणून.
मायभूमी आणि रणभूमी एकच झाला आता.
अहं.
आता शेवटची रणभूमी गाजवायची.
हं. कर्मभूमी ज
हो, रणभूमी.
जन्मभूमी अलग असते आणि कर्मभूमी अलग असते
बरोबर आहे. हो,
ही
प्रत्येकाची.
ही रणभूमी.
रणभूमी.
हं.
रणभूमी.
Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.